Doctor Pankaj Kalaskar Niphad, doctor Amol Arbhai Sinnar हे परीक्षक. आयोजित आणि जिल्हा परिषद कृषी संवर्धन विभाग, कृषी विभाग आणि आदिवासी विभाग यांच्या सहकार्याने शेतकी आणि डांगी जनावरांचे भव्य प्रदर्शन मोगरे या गावी संपन्न होत आहे. आणि प्रदर्शन कमिटीने आवाहन केल्याप्रमाणे इगतपुरी तालुका, राजूर, अकोले तालुका आणि शेजारच्या लगत तालुक्यातील पशुप्रेमी, पशुपालक, शेतकरी बांधवांनी या ठिकाणी आपली सर्व जनावरे या ठिकाणी प्रदर्शनामध्ये आणलेली आहेत. त्या सर्वांचं कमिटीच्या वतीने, गावाच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने मनपूर्वक स्वागत. कालचा दिवस हा शुभारंभाचा होता. सर्व मान्यवरांच्या, ग्रामस्थांच्या, शेतकरी बांधवांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी या प्रदर्शनाचा भव्य शुभारंभ सोहळा संपन्न झाला आणि आज या ठिकाणी निवड प्रक्रियेला सुरुवात होत आहे. यामध्ये ही जी निवड समिती आहे, पशुवैद्यकीय निवड समिती, यामध्ये सर्व डॉक्टर्स ही बाहेरच्या तालुक्यातील आहेत आणि सर्व डॉक्टर्स सर्व आपले निवडीचे जे निकष आहेत त्या निकष लावून अतिशय प्रामाणिकपणे आणि पारदर्शीपणे या ठिकाणी एक जज म्हणून आपली भूमिका या ठिकाणी पार पाडणार आहेत. यामध्ये डॉक्टर PR Chopde, सहाय्यक आयुक्त नाशिक, डॉक्टर महेंद्र पन्हाळे, पशुधन विकास अधिकारी दिंडोरी, doctor Kiran Athare Nashik, doctor Kapil Toran Pawar Niphad, doctor Sachin Shelke Niphad, doctor Rajesh Nehete Igatpuri, doctor Pankaj Kalaskar Niphad आणि डॉक्टर अरुभाई सिन्नर हे मान्यवर डॉक्टर एक परीक्षक म्हणून या ठिकाणी आपलं कामकाज बघणार आहे. कृपया रिंगणामध्ये कोणीही गोंधळ घालायचा नाही. शेतकरी बांधवांनी शांततेने आपली निवड प्रक्रिया या ठिकाणी पार पाडायची आहे.
भारमल सुरू घोडसरे, समशेरपूर, अकोले, अहिल्यानगर. सुनील सुदाम आंबेकर, शिरेवाडी. हिरू सहाने, साकूर, इगतपुरी, नाशिक. मधुकर कारभारी ढोन्नर, समशेरपूर, अकोले, अहिल्यानगर. हगवणे, टहागरी, अकोले. सचिन लक्ष्मण घोडसरे, समशेरपूर, अकोले. चंद्रकांत रामभाऊ भारमल, बारशिंगवे, इगतपुरी. गणेश सावळीराम वायाळ, बारशिंगवे, इगतपुरी.
हरिदास महादू गवळी, बोरटेंभे, इगतपुरी. रामनाथ धोंडू गाढवे, धामणगाव, इगतपुरी. लक्ष्मण कचरू घोडसरे, समशेरपूर, अकोले. सुनील सुदाम आंबेकर, शिरेवाडी, इगतपुरी. नंदू बहिरू सहाने, साकूर, इगतपुरी. मधुकर कारभारी ढोंडर, समशेरपूर, अकोले. एकूण डांगी अदात या गटामध्ये 10 जनावरांची नोंदणी झालेली आहे.
इथं घ्या, इथं घ्या. चला, झाले का? नाही ना.
भारमल कोण आहे? भारमल
इकडे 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 3 नंबरला.
3 नंबरला, हा बरोबर.
तो 4 नंबर आहे.
साकूर, इगतपुरी, कृपया यांनी यांचे डांगी अदात जनावर रिंगणामध्ये लवकरात लवकर उपस्थित करावे.
जय श्री गणेशाय नमः.
नंदू बहिरू सहाने जिथे कुठे असतील त्यांनी आपले डांगी अदात जनावर लवकरात लवकर रिंगणात आणावे.
बाकी सगळे बाहेर आहे आता.
चला चला,
परीक्षक इथं थांबतील फक्त आता. दोन खुर्ची ठेवा फक्त, म्हणजे बरं का? दोन खुर्ची अशा मध्ये
चेक करून घ्या.
आता हे स्टेजच्या या थोड्याशा बाजूला व्हा, म्हणजे आपले जे काही स्टेजवाल्यांना फक्त.
कृपया सर्वांनी आवाजाकडे लक्ष द्या. रिंगणामध्ये प्रत्येक जनावरासाठी प्रत्येक जनावरासोबत केवळ एकच व्यक्तीने उपस्थित राहावे.
नंदू सहाने नाही ना? आले का? थांबा जरा. हे तुमचा इकडे घ्या, थोडासा इकडे.
शेळके डॉक्टर.
हा, बस बस, एकदम परफेक्ट. आता काही गरज
औद्योगिक संकरित व डांगी जनावरांचे प्रदर्शन मोगरे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
घ्या ना पटापट.
सर्व पंचक्रोशीतील शेतकरी इथे असतील त्यांनी मंडपामध्ये शेतकरी कार्ड चालू आहे. कोणाचे शेतकरी कार्ड जर काढेल नसेल त्यांनी शेतकरी कार्ड काढून घ्यावे. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की ॲग्रीस्टॅक ज्यांनी कोणी काढेल नसेल त्यांनी मंडपामध्ये कामकाज चालू आहे तरी सर्व शेतकरी कार्ड बांधवांनी काढून घ्यावे.
पुणे येथे चालू आहे. डांगी अदात या गटाचे परीक्षण सध्या चालू आहे.
त्यांचे परीक्षण करू द्यावे.
आणि मोगरे येथील प्रदर्शन कमिटीने आवाहन केल्याप्रमाणे इगतपुरी तालुका, अकोला तालुका, राजूर पठारावरील आणि लगतच्या तालुक्यातील अनेक शेतकरी बांधवांनी या प्रदर्शनाला आपल्या पशूंसह उपस्थित राहून या प्रदर्शनाची ज्या शेतकऱ्याचा गोठा बैलांनी, गायींनी, म्हशींनी, शेळ्या बकऱ्यांनी भरलेला असायचा त्या गोठ्यामध्ये जनावरांच्या जागी आता ती जागा यंत्रांनी घेतलेली आहे. बदलत्या काळामध्ये भारत हा कृषी प्रधान देश आहे. कृषी संस्कृती या संस्कृतीचं संवर्धन करणारा भारत हा कृषी प्रधान देश आहे. आणि अशाही बदलत्या काळामध्ये विज्ञान युगामध्ये, यांत्रिक युगामध्ये वावरताना इगतपुरी तालुका, अकोला तालुका, त्र्यंबकेश्वर तालुका, शहापूर तालुका या तालुक्यातील शेतकरी बांधवांनी आपले जनावरं पाळण्याची हौस अजूनही सांभाळलेली आहे. ही जनावरं जी रिंगणामध्ये आलेली आहेत ही डांगी जातीची जनावरं आपण बघत आहोत. डौलदार बांधा, सफेद वरती काळे टिपके या डांगी जनावरांचं वैशिष्ट्य म्हणजे हे इगतपुरी तालुका हे पावसाचं माहेरघर आहे आणि अति पावसामध्ये या ठिकाणी शेतीमध्ये काम करण्यासाठी हा डांगी बैल हा पूरक असतो. याची जी कातडी आहे ती स्निग्ध कातडी आहे. पावसाचं पाणी त्या कातडीवरती थांबत नाही, ते ओघळून जातं. त्याचप्रमाणे ही जात जी आहे ती अतिशय चिकट असते, चिवट असते आणि शेतीमध्ये विशेषतः चिखलणीला म्हणजे भात लावणीच्या गाळाला जे आपण चिखल करतो त्यामध्ये चालण्यासाठी ही डांगी जात अतिशय काटक असते, ही बलदंड असते आणि यांची कातडी स्निग्ध असल्यामुळे यामध्ये पावसाचं पाणी साचत नाही आणि जनावराला थंडीमध्ये हुडहुडी भरत नाही. त्याचप्रमाणे यांची जी खूर आहे हे खूर देखील अतिशय चिवट असतात.
पावसामध्ये हे खूर नरम झालेले असतात इतर जनावरांचे, परंतु डांगी बैलाचे खूर हे कडकच असतात. त्याच्यामुळे जी मेहनतीची कामं आहेत, जे चिखलणीची कामे आहेत, जी ओझे वाहण्याची कामे आहेत, त्यासाठी यांचे खूर जे आहेत हे बळकट असतात. यांची शेपटी लांबले पशुपालनाचा संदेश देत आहे, पशुधन संवर्धनाचा संदेश देणार स्वागत. या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवर आलेले आहेत, त्यांचं देखील स्वागत. त्याचप्रमाणे पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती, सर्व अधिकारी, डॉक्टर वृंद, कर्मचारी वृंद ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे परीक्षक म्हणून आपल्याला रिंगणामध्ये जे डॉक्टर दिसत आहेत ते आपले स्थानिक नाही आहेत, त्यामुळे कोणाचाही वशिलेबाजी चालणार नाही. बाहेरच्या तालुक्यामधून आपण या परीक्षणासाठी जज म्हणून डॉक्टर्स बोलवलेले आहेत. ही पशुवैद्यकीय निवड समितीमध्ये डॉक्टर RP Chopde सहाय्यक आयुक्त नाशिक, डॉक्टर महेंद्र पन्हाळे पशुधन विकास अधिकारी दिंडोरी, doctor Kiran Athare Nashik, doctor Kapil Toran Pawar Niphad, doctor Sachin Shelke Niphad, doctor Rajesh Mehte Igatpuri, doctor Pankaj Kalaskar Niphad, doctor Amol Arbhai Sinnar हे मान्यवर डॉक्टर या ठिकाणी हे परीक्षण करीत आहेत. या परीक्षणामध्ये कोणताही वशिला चालणार नाही, वशिला केला जाणार नाही. आणि पशुपालकांना विनंती आहे की रिंगणामध्ये आपल्या पशुसोबत एकच जणाने या ठिकाणी यायचं आहे. जास्त रिंगणामध्ये कोणी जास्त गर्दी करू नका. परीक्षकांना त्यांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करून द्या. अतिशय सुंदर वातावरणामध्ये, शांत वातावरणामध्ये हे परीक्षणाचं काम चाललेलं आहे. हा सोहळा या ठिकाणी अतिशय सुखद, आनंददायी आपल्याला दिसून येत आहे. हे या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य आहे.
तज्ज्ञ पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची जी निवड समिती इथे स्थापन केलेली आहे, त्यांची जी निवड असेल ती पूर्ण अंतिम ठरविण्यात येईल. त्या निवडीमध्ये फेरफार केला जाणार नाही. सर्व परीक्षण हे पूर्णपणे पारदर्शकरित्या चालू आहे. निवड समितीचा निर्णय हा संपूर्णतः अंतिम राहणार आहे.
केलं जाईल. अतिशय पारदर्शी पद्धतीने या डॉक्टर वृंदांनी परीक्षण केलेलं आहे. कोणाची फेरबदल या ठिकाणी होणार नाही आणि डॉक्टरांचा निर्णय हा अंतिम राहील.
तत्पूर्वी इगतपुरी तालुक्यामध्ये कमिटीने, गावाने, ग्रामपंचायतच्या सर्व मान्यवरांनी सर्वप्रथम महापुरुषांचे, महामानवांचे, क्रांतीवीरांचं या ठिकाणी स्मरण केलं, त्यांच्या कार्याला, त्यांच्या कर्तृत्वांना अभिवादन केलं आणि त्यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन केलेलं आहे. यामध्ये हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही प्रतिमांचं या ठिकाणी पूजन केलेलं आहे. धरती आबा बिरसा मुंडा यांच्याही प्रतिमांचं या ठिकाणी पूजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं या ठिकाणी पूजन केलेलं आहे. त्याचं देखील या ठिकाणी कृतज्ञतापूर्वक पूजन केलेलं आहे. स्मरण करून लक्ष द्या, या ठिकाणी विजेत्यांची नावे घोषित केल्या जातील. आवाजाकडे लक्ष द्या. सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने मी ह्या परीक्षण करणाऱ्या सर्व वैद्यकीय अधिकारी, पशुसंवर्धनाचे वैद्यकीय अधिकारी यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी कोणाच्याही दबावाला बळी न पडता सर्व निकष पणाला लावून आणि या ठिकाणी निकाल घोषित केलेले आहेत. मी त्याचं वाचन करतो. या ठिकाणी डांगी आदतमध्ये पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक हे विजेत्यांचे या ठिकाणी मी नाव घोषित करणार आहे. कृपया आवाजाकडे लक्ष द्या. डांगी आदतमध्ये तृतीय क्रमांकाने मान मिळवलेले इगतपुरी तालुक्यातील गोरटेंबे येथील प्रगतशील शेतकरी आणि पशुप्रेमी श्री हरिदास महादू गवळी यांच्या नावाने आपण टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यांच्या डांगी आदतला तिसरा क्रमांक या प्रदर्शनामध्ये प्राप्त झालेला आहे. त्यांचं हार्दिक अभिनंदन. लक्ष द्या, अकोले तालुक्यातील टहाकारी गावातील श्री जालिंदर निवृत्ती हगवणे डांगी आदत यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. विजेत्यांचं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. डांगी आदत मध्ये दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस ज्यांना प्राप्त झाले आहे ते अकोले तालुक्यातील टहाकारी येथील प्रगतशील शेतकरी आणि पशुप्रेमी श्री जालिंदर निवृत्ती हगवणे. मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी प्रथम क्रमांकाचे विजेते ठरलेले आणि प्रथम क्रमांकाचा मान मिळवलेले अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील प्रगतशील शेतकरी श्री मधुकर कारभारी डोंगर यांच्या डांगी आदत या बैलाचा प्रथम क्रमांक या ठिकाणी आलेला आहे. निवड समितीचे मनापासून स्वागत, त्यांचे आभार.
प्रदर्शन कमिटीचे मनापासून आभार, त्यांना धन्यवाद. अतिशय शांतपणे ही निवड प्रक्रिया या ठिकाणी संपन्न झालेली आहे. सर्व शेतकरी बांधवांनी देखील आपली शांततेची भूमिका या ठिकाणी सांभाळलेली आहे. सर्व डॉक्टरांनी निवडीचे निकष लावून अतिशय प्रामाणिकपणे, पारदर्शीपणे हे निकाल या ठिकाणी घोषित केलेले आहेत. यामध्ये सहयोग देणाऱ्या सर्व डॉक्टरांचं आणि प्रदर्शन कमिटीचं मनापासून स्वागत, त्यांचा धन्यवाद. पुन्हा एकदा विजेत्या सर्व शेतकऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण आलात आणि या प्रदर्शनाची शोभा वाढवली, आपण आलात आणि या प्रदर्शनाचा आनंद वाढवला, म्हणून पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत.
डांगी अदात मध्ये विजेते सर्व पशुपालकांचे हार्दिक अभिनंदन. आता गटाचे नाव डांगी दोन दात या पशुपालकांनी आपले पशु रिंगणामध्ये हजर करावे. योगेश नामदेव घोडसरे, समशेरपूर अकोले. मुसू भोरू गावंडे, पिंपळगाव नागविंदे, अकोले अहिल्यानगर. शंकर कारभारी घोडसरे, समशेरपूर अकोले अहिल्यानगर. संतोष कारभारी गाढवे, धामणगाव इगतपुरी. मधुकर कारभारी ढोंगर, समशेरपूर इगतपुरी.
बरं का साहेब, यांचं अनाऊन्स करा एकदा, अभिनंदन करा तिघांचं पण.
यापुढील पशुपालकांनी आपले पशु रिंगणामध्ये लवकरात लवकर हजर करावे. योगेश नामदेव घोडसरे, समशेरपूर अकोले.